तर कसं आहे, जय जोहार, जय आदिवासी. तर स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचा आपल्या यूट्यूबच्या नवीन एका व्लॉगमध्ये. आदिवासी कल्चर आहे ना, त्याच्या ब त्याच्याबद्दल भरपूर अशा व्हिडिओ बघायला भेटणार आहे. आणि मुख्य म्हणजे जे पालघरचे सगळे सुपरस्टार आहेत ना, YouTube star, Insta star, Insta queens, असे भरपूर इथे सगळेच सगळ्यांची इथे उपस्थिती होणार आहे. तर तुम्ही बघायला विसरू नका. इकडे स्टेजची तयारी कंप्लीट झाली, थोडी थोडी करतायत. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तयारी चालू आहे आता. मोठंसं मैदान आहे सफाळे. तर आपण संदीप दादाकडून जाणून घेऊया आजच्या इव्हेंटबद्दल, आजच्या प्रोग्रामबद्दल. दादा काय सांगशील?
सर्वांना जोहार.
जोहार.
आजचा जो कार्यक्रम आहे हा पालघर जिल्ह्यातील एक मोठा कार्यक्रम आहे, पालघर जिल्हा संमेलन. आणि हा जो कार्यक्रम आहे आदिवासी एकता परिषद आयोजित हा कार्यक्रम होणार आहे. आदिवासी एकता परिषद जी संघटना आहे, देश देश लेवलला ती संघटना आपण बघतो. तेरा चौदा पंधरा जानेवारीला आपण त्याचे व्हिडिओ बघितले असतील किंवा तेरा चौदा पंधरा जानेवारीला जे राष्ट्रीय लेवलचं संमेलन असते ते द दरवर्षीप्रमाणे वेगवेगळ्या राज्यामध्ये असते. तर ते ह्यावर्षी होणार आहे महाराष्ट्रातील धुळे येथे आणि तसाच प्रकारचा हा कार्यक्रम पालघर जिल्ह्यामध्ये होत आहे. तुम्ही काशला बघतायत की काशसुद्धा ह्या कार्यक्रमामध्ये त्याची उपस्थित झाले. काल तो निघाला होता त्यांच्या गावातून, त्यांच्या घरातून, रायगडहून, आणि तो आज सकाळी पहाटे इथे पोहोचला आहे. आज जो कार्यक्रम आहे दुपारी दोन वाजल्यापासून चालू होणार आहे. पहिल्यांदा सफाळे येथे रॅली होणार आहे आणि त्यानंतर सफाळे येथील जे माकणे गाव आहे त्या माकण्यातून मुख्य रॅली नाचत गाचत जे तुम्ही ग्राउंड बघतायत ह्या ग्राउंडपर्यंत ती रॅली येणार आहे. असा कार्यक्रमाचा रॅलीचा रूट आहे. आणि जो महत्त्वाचा कार्यक्रम आहे तो संध्याकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत चालणार आहे. आणि ह्या कार्यक्रमाला पालघर जिल्ह्यातील यूट्यूब कलाकार जसे की नितेश बुंधे आणि त्यांची संपूर्ण टीम आणि विशेष म्हणजे तारपकरी जे आहेत भिकल्या दिंडा काका त्यांचीसुद्धा विशेष उपस्थिती इथे असणार आहे. आणि त्यानंतर घांगलीवादक वारली जमातीपैकी एक घांगलीवादक म्हणून जे सोनूमसे काका आहेत ते सुद्धा ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम एवढा मोठा आहे की देशातील आसाम येथील जे आदिवासी बांधव आहेत ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. गुजरात, महा मध्य प्रदेश येथील आदिवासी कार्यकर्ते ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आणि तुम्ही बघतायत काष्टासुद्धा त्या माझ्या आग्रहाने तो इथे आला आहे, त्याचं मी welcome करतो आणि नक्कीच जे काही व्हिडिओ असतील किंवा जे काही कार्यक्रमाची रूपरेषा असेल, कार्यक्रम कसा चालेल त्याचे व्हिडिओ तुम्हाला ह्या चॅनलवरती बघायला मिळतील. तर हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आमची संपूर्ण टीम आणि Kash आपण सोबत राहणारच आहोत संपूर्ण दिवसामध्ये, संपूर्ण रात्रीमध्ये.
नक्की नक्की नक्कीच
तर पुढे जाऊया. आता बरीचशी तयारी चालू आहे, कारण की अगदी फक्त दोन चार तास लाग राहिले शिल्लक. ह्या दोन ता दोन चार तासामध्ये सगळ्या ज्या काही रूपरेषा आहे ती आम्हाला तयार करायची आहे आणि Kash तुम्हाला अपडेट देतच राहील व्हिडिओच्या माध्यमातून.
नक्कीच नक्कीच.
जोहार, धन्यवाद.
जोहार.